मुक्तीधाम जवळील अपघातात महिलेचा मृत्यू. नाशिक रोड परिसरात असलेल्या मुक्तीधाम मंदिर समोर ट्रकच्या धडकेत झालेल्या तीन ते चार अपघातांच्या घटनेने परिसरात वाहनधारक आणि नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. अवजड वाहनांमुळे वर्दळीच्या ठिकाणी अपघात नित्याचे झाले आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणारा ट्रक क्रमांक एम एच शून्य चार ई एल शून्य चार शेहेचाळीस या ट्रकने रस्त्याच्या बाजूने जात असलेल्या चारचाकी होंडा सिटी या कंपनीच्या वाहनाला जोरदार धडक दिल्याने बाजूला असलेल्या दोन रिक्षांचे पण मोठे नुकसान झाले असल्याचे समजते. त्याचवेळी रस्ता ओलांडताना दोन महिलांना देखील ट्रकची जोरदार धडक लागल्याने त्यांना मोठी दुखापत झाली होती. मुक्तीधाम परिसरात आणि एम जी रोडवर रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुचाकी, चारचाकी वाहनांची पार्किंग असल्याने पायी चालणाऱ्या नागरिकांना तसेच दुचाकी वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. तात्काळ स्थानिक नागरिकांनी या जखमींना तात्काळ नवीन बिटको रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केले होते. औषध उपचार दरम्यान पंचेचाळीस वर्षीय सुनीता वाघमारे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. इतर तिघांवर पुढील उपचार सुरू असून या विचित्र अपघाताने संपूर्ण नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या ठिकाणी नागरिकांची मोठी वर्दळ असते. वाहतूक पोलिसांनी आणि कायमस्वरूपी पोलीस नेमावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अपघाताचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.
गाडी चालवत असताना मला मागं काहीच नाही दिसत समजलं ना, डायरेक्ट दणका बसला माझ्या पाठीमागे पाठीमागे या साईडला मध मधल्या साईडला खूप जोरात दणका बसले बघा बॉडीच्या. आणि मग मी उडून पडलो डायरेक्टली खाली. गाडी फिरल्या गेली आडवी त्याच्या पुढं. आणि पुढच्या रिक्षातल्या दोन बाया त्या खाली पडल्या, तर टायर खाली एक बाई होती.
रिक्षामध्ये होत्या का त्या रस्ता क्रॉस करत होते?
रिक्षात होत्या, रिक्षा रिक्षात होत्या.
अजून
पुढं पुढं जी पुढं एक रिक्षा होती तर ती पुढे निघून गेली जोरात. माझी आडवी फिरल्या गेली डायरेक्टली गाडी.
तुम्हाला कुठे दुखापत झाली?
मला खांद्याला मार लागलेला आहे, त्यानंतर डोक्याला लागलेला आहे, पाठीमागे
या अपघातामध्ये टोटल
पायाला लागलेलं आहे.
अपघातामध्ये टोटल किती जण होते काही सांगू शकता?
नाही, आपल्या गाडीत कुणीच नव्हतं पॅसेंजर वगैरे कुणी नव्हतं.
तुम्ही काय करत होते? रिक्षा थांबवली?
थांबवलं नाही, चालू हळू चालूच होतो मी, चालत्या रिक्षामध्येच झालं.
चालत्या रिक्षामध्ये मार.